श्री स्वामी समर्थ. लवकरच दिवाळी सणाला सुरुवात होणार आहे आणि ह्या दिवशी शुभ वस्तू खरेदी केल्याने आपल्या घरामध्ये मालमत्तेमध्ये 13 पटीने वाढ होते असं म्हटलं गेलेलं आहे. शास्त्रानुसार पूजा कशी करावी, कशा पद्धतीने करावी, मांडणी कशी करावी, नैवेद्य काय अर्पण करावा आणि लक्ष्मीवर अभिषेक कसा करावा, संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा. बघा, आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी आपण पूजा मांडतो त्या ठिकाणी जी भूमी असते म्हणजे खालची फरची असते ती स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची आहे. ती स्वच्छ पुसून झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. ते स्वस्तिक काढून त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे आणि त्या स्वस्तिकची पूजा करायची आहे. कारण की भूमीची पूजा केल्यानंतर त्या ठिकाणी हळदी कुंकू अक्षदा वाहून आपल्याला त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. तुमच्या घरात जो असेल तो तुम्ही ठेवायचा आहे, चौरंग किंवा पाट, कारण की धन्वंतरी देवाची जी पूजा आहे ती प्रदोष काळामध्ये आपल्याला करायची आहे. शुभ मुहूर्त तुम्हाला सांगते. जे तुमच्या घरात कापड असेल तो कापड घ्यायचा, पिवळा लाल जो असेल तो कापड त्या ठिकाणी टाकायचा आहे त्या पाटावर किंवा चौरंगावर, आणि त्या ठिकाणी आपल्याला ह्या वस्तू ठेवायच्या आहे. कुठलंही शुभ कार्य करताना आपल्याला अगोदर म्हणजे दिव्याला म्हणजे अग्निदेवाला साक्षी मानून त्यांची पूजा करावी लागते. तर कोणते पण काम करताना अगोदर दिवा प्रज्वलित करायचा, त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ टाकलेले आहे आणि त्याच्यावर आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर त्याला प्रज्वलित करायचा, त्याची व्यवस्थित हळदी कुंकू लावून पूजा करायची, मंत्र म्हणायचा, दिवा दिवा दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिवाला पाहून नमस्कार, असा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता ह्या ठिकाणी मी जे तुम्हाला जागा दाखवत आहे त्या ठिकाणी आपल्याला विड्याची पानं ठेवायची आहे. 2 2 अशी 6 विड्याची पानं ठेवायची आहे. त्या ठिकाणी गणपती बाप्पांची आणि कुबेर देव, गणपती बाप्पा आणि महालक्ष्मी मातेची पूजा करायला खूप महत्त्व सांगितलेलं आहे. बघा, आपल्या घरामध्ये जे गणपती बाप्पांचा जर छोटीशी मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा ठेवली तरी चालेल. ज्या वेळेस आपण दिव्याची स्थापना केल्यानंतर गणपती बाप्पांची एक मूर्ती घ्यायची, तिला एका ताम्हण्यामध्ये घ्यायची आणि त्याच्यावर अगोदर पाणी टाकायचं. 5 पड्या पाणी टाकल्यानंतर, 5 पड्या पाणी टाकल्यानंतर पंचामृत टाकायचं. पंचामृतच्या 5 पड्या झाल्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा. अभिषेक करताना तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. स्वच्छ पुसून घेतल्यानंतर त्या म्हणजे बघा, ह्या सगळ्या वस्तू होण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, संकल्प घ्यायचा आहे. कारण की कोणती पण गोष्ट करताना आपल्याला संकल्प घ्यावा लागतो. तर तुम्ही हातामध्ये पाणी घ्यायचं आहे थोडंसं आणि अक्षदा वगैरे घेऊन तुमचं नाव, तुमचं गोत्र म्हणून तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे की तुम्ही कोणत्या इच्छेसाठी ही पूजा करत आहात, तसं म्हणून ते पाणी खाली अर्पण करून द्यायचं आणि संकल्प करून मग गणपती बाप्पांची अशा पद्धतीने स्थापना करायची आहे. अभिषेक करून त्यांना हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे. कुंकू कधी पण लावताना ओला कुंकू लावायचा. तुमच्या घरात माळ असेल तर माळसुद्धा गणपती बाप्पांना आपल्याला घालायची आहे.
आणि नंतर दुर्वा असतील तर तुम्ही दुर्वा आणू शकता. चांदीची दुर्वा माझ्याकडे आहे, त्यामुळे मी चांदीच्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण केलेले आहेत. त्यानंतर लाल फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मी लाल कलरची जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांना अर्पण केलेलं आहे. तुमच्या घरात जे फूल असेल ते तुम्ही अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. आता त्याच्या दुसऱ्या साईडला मी 2 विड्याची पानं ठेवलेली आहे आणि त्यावर मी आता लक्ष्मी मातेची स्थापना करणार आहे. तर लक्ष्मी मातेची जो अभिषेक आहे तो पुढं दाखवलेला आहे तुम्हाला कुंकवाने आणि हळदीच्या पानाने. ते कशा पद्धतीने करावा ते तुम्हाला अगोदर ते तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते की जे आता हे पंचामृत आहे तुम्ही पिऊ शकतात किंवा तुळशी सोडून कोणत्या पण झाडाला हे पंचामृत तुम्ही म्हणजे जे अभिषेक केलेलं पाणी आहे ते टाकू शकतात. आता मूर्ती घ्यायची आहे, तुमच्या घरात मूर्ती नसेल लक्ष्मी मातेची तर तुम्ही सुपारी घेतली तरीसुद्धा चालेल. तर त्या मूर्तीवर सुद्धा अगोदर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याने 5 पळ्या अभिषेक करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र आला तरी चालेल किंवा श्री महालक्ष्मी नमः किंवा श्री सुक्त म्हणायचं आहे किंवा ओम ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असं म्हटलं तरीसुद्धा चालेल किंवा लक्ष्मी माता नमो नमः असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. त्या 5 पण्या पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, देवीवर पंचामृतने अभिषेक करायचा आहे. जो पंचामृत तुम्हाला सांगितला 5 वस्तू टाकून तयार झालेला आहे. दूध आहे, मध आहे, साखर आहे, त्याच्यामध्ये दूध, मध, साखर आणि हे आपलं गूळ आहे, पण मध आहे, त्यामध्ये असं संपूर्ण 5 वस्तू टाकून मी पंचामृत तयार करून घेतलेलं आहे आणि लक्ष्मी मातेवर अभिषेक केलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये अशाच पद्धतीने आपल्याला धनतेरसच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. बघा, तुम्ही 99 मंत्रसुद्धा म्हणू शकतात. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे वरच्या साईडला दिलेला आहे हा मंत्र म्हणून तुम्ही 99 मंत्र म्हणून देवीची अशा पद्धतीने स्थापना करायची आहे. त्या ठिकाणी ते जे 2 विड्याची पानं ठेवलेली आहेत त्या ठिकाणी आपल्याला तांदूळ टाकायचे आहे आणि त्याच्यावर लक्ष्मी मातेला स्थापित करायचं आहे. लक्ष्मी मातेला स्थापित झाल्यानंतर तुम्ही हळदी, कुंकू, अक्षदा देवीला लावायचे आहे, तुमच्या कपाळाला पण लावायचे आहे. आणि नंतर ना आपल्या घरामध्ये जे माळ आहे ते माळसुद्धा आपल्याला देवी मातेला अर्पण करायचे आहे. फूल, गुलाबाचं फूल असेल किंवा दुसरे फुलं असतील ते फुलंसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी देवी मातेला अर्पण करायचे आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण झाल्यानंतर कुबेर देवांचं आपल्याला स्थापित करायचं आहे. आता कुबेर देवांचं जे यंत्र आहे ते माझ्याकडे नाही, त्यामुळे मी सुपारी ठेवणार आहे. सुपारीला पण आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना धन्वंतरी देवांचा मंत्र म्हणायचा. ओम धन्वंतरे नमः, ओम धन्वंतरे नमः असा मंत्र म्हणून आपल्याला ती जी सुपारी आहे ती त्या ठिकाणी स्थापित करायची आहे 2 विड्यांच्या पानावर. ती करताना थोडे तांदूळ टाकायचे आणि सुपारी अर्पण करायची आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची, लक्ष्मी मातेची, नंतर न बघा ओम धन्वंतरे नमः असा मंत्र तुम्हाला म्हणून हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे आणि अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पा, लक्ष्मी माता आणि कुबेरदेवांची स्थापना केलेली आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक फूल ठेवायचं आहे. ते फूल ठेवून झाल्यानंतर संपूर्ण पूजा मांडली गेले की आपल्याला ह्या ठिकाणी धन्वंतरी देवांचा फोटो असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही बाजारातून विकत आणा, नाही आणता आला तर तुम्ही एक सुपारी ठेवून धन्वंतरी देव म्हणून प्रार्थना केली तरीसुद्धा चालेल. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक कळशाची स्थापना करायची आहे. जो कळस आहे त्याच्यासाठी सुद्धा खाली तांदूळ टाकून आपल्याला कळस पाण्याने भरून ठेवायचा आहे. पाण्याने भरलेला कळस त्याच्यावर आपल्याला त्या अगोदर आपल्याला लक्ष्मी मातेची कुंकू आणि हळदीने अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक करण्यासाठी एक ताम्हण घ्यायचं, त्याच्यावर परत लक्ष्मी माता ठेवायची. तुम्हाला कुंकुम आचमन करणं जर शक्य नसेल तर असं सणावाराला तर तुम्ही काय करायचं, दक्षिणावती शंख, आपल्या घरामध्ये जो दक्षिणावती शंख असतो त्या दक्षिणावती शंखामध्ये असं पाणी घेऊन महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. लक्ष्मी अष्टम जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर ओम महालक्ष्मी नमः नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमो नमः असं म्हणून आपल्याला हळदीने आणि कुंकवाने अभिषेक करायचा आहे. बघा, अभिषेक आपल्याला करता येत नाही म्हणजे ज्यांना म्हणजे वेळ नसतो तर मग आपण काय करायचं, ज्या दिवशी असं सणवार राहिला, शुक्रवार राहिला, मंगळवार राहिला, त्या दिवशी कुंकुम आचमन आपल्याला होत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही पाणी करायचं आहे हळदीचं आणि कुंकवाचं आणि दक्षिणावती शंखाने आपल्याला देवी मातेवर अभिषेक करायचा आहे. तुम्ही कुंकवाने केलं, मी अगोदर हळदीने केला, नंतर न पाण्याने करते, म्हणजे कुंकवाने करले. कुंकवाने केल्यानंतर आपल्याला जे मंत्र तुम्हाला येत असतील, 99 मंत्र असू द्या, महालक्ष्मी नमो नमः असू द्या किंवा महालक्ष्मी अष्टकम असू द्या, जे काही तुम्हाला मंत्र येत असेल त्या पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक झाल्यानंतर आपल्या घरातले जे पंचामृत आहे त्याच्याने सुद्धा देवी मातेवर अभिषेक करायचा आहे. असं केल्याने देवी माता प्रसन्न होते, सुख शांती आपल्या घरामध्ये येते, धनसंपदा वाढते आणि आपलं कुटुंब सुखी सुखी राहतं. लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असते. तर बघा, नंतर ना आपल्याला काय करायचं, जो शंख असतो त्या शंखामध्ये परत पाणी भरायचं आणि पाण्याने तुम्ही अशा पद्धतीने अभिषेक करायचा आहे. संपूर्ण ती मूर्ती स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी दोन विड्याची पानं मांडलेली आहे त्या ठिकाणी त्या मूर्तीला स्वच्छ पुसून अत्तर वगैरे लावून त्या ठिकाणी आपल्याला स्थापित करायचे आहे. अशा पद्धतीने जसे कुबेर देव, गणपती बाप्पा, तशाच पद्धतीने लक्ष्मी मातेला स्थापित करून आपल्याला त्या ठिकाणी हळदी कुंकू अक्षदा लावायचे आहे आणि नंतर ना आपल्याला माळ अर्पण करायची आहे. तुमच्या घरात माळ असेल तर माळ, नाही तर तुम्ही फुलं अर्पण केली तरीसुद्धा चालेल. तर अशा साध्या सिंपलपणाने आपल्याला देवीला अभिषेक करून त्या ठिकाणी आपल्याला माळ अर्पण करायची आहे.
बघा, या संपूर्ण सगळ्या गणपती बाप्पांची, कुबेर देवांची, लक्ष्मी मातेची अशी पूजा झाल्यानंतर आपल्याला कलशची स्थापना करायची आहे. जो कळस आपण ठेवलेला आहे त्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यात हळदी कुंकू अक्षदा असे व्हायचे आहे आणि असं म्हणायचं आहे, जसा तू भरलेला आहेस तसा माझ्या घरामध्ये सुद्धा धनसंपदा वाढू दे, कशाचीच कमतरता राहू नको देऊ. कलश देवांना विनंती करायची आहे, त्यांना त्याच्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने स्वस्तिक काढायचं, 4 थेंब ठेवायचे, आजूबाजूला रेषा ओढायच्या आहे, खालून तर वरपर्यंत असं संपूर्ण रेषा आपल्याला कळशाला लावायच्या आहेत. आणि जो वरचा भाग असतो त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लावायच्या असतात. तर अशा पद्धतीने मी माझ्या घरामध्ये ही पूजा केलेली आहे. ही पूजा आपल्याला प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी 7 वाजता करायची आहे. म्हणजे बघा, पंचांगानुसार प्रदोष काळ असा सांगितलेला आहे की आपण जर ह्या प्रदोष काळामध्ये ही पूजा केली तर आपल्या ज्या मनातल्या कामना असतात त्याचं फळ आपल्याला म्हणजे लवकर मिळतं असं म्हटलं गेलेलं आहे. आता माझ्या घरामध्ये आंब्याची पानं, माझा छोटासा आंबा आहे त्याची पानं आहेत, तर ती पानं मी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. तुम्ही विड्याची पानंसुद्धा लावू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यावर जो नारळ आहे तो ठेवायचा आहे. नारळ उलटा सीधा बघून घ्यायचा, जो शेंडाचा भाग असतो तो खाली करायचा आणि जो 3 असं हे दिसतं तो आपल्याला वरच्या साईडला करायचा आहे. तर अशा पद्धतीने नारळची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि कळशाला फूल वगैरे अर्पण करून त्या कळशाची आपल्याला विनंती करायची, माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू द्या. ज्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलं, तुमच्या घरामध्ये जर मूर्ती असेल यांची धन्वंतरी देवाची मूर्ती असेल तर धन्वंतरी देवाची मूर्ती घ्यायची, स्वच्छ पुसून घ्यायची. त्याच्यावर पुसून घेताना आपल्याला पाणी बघा, आता त्याच्यावर अभिषेक घालता येत नाही, मग आपण काय करायचं, फुलाने पाणी असं थोडं टाकायचं आणि स्वच्छ पुसून घ्यायची. आणि पुसताना ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलशाय आणि नंतर सर्व विनाशाय त्रिलोकनाथाय श्री महाविष्णवे स्वाहा असं म्हणून आपल्याला या वरच्या साईडला दिली तशा पद्धतीने आपल्याला म्हणून हळद अक्षदा कुंकू असं लावायचं आहे किंवा अष्टीगंध किंवा चंदन त्या धन्वंतरी देवाच्या फोटोना लावायचं आहे. त्या धन्वंतरी देव हे आयुर्वेदिक देव म्हटले गेलेले आहेत, म्हणून त्यांची पूजा करायची आणि त्यांना सांगायचं की माझ्या घरातलं दुःख कष्ट नाश होऊ द्या, जे आजार असतील ते नाश होऊ द्या आणि माझ्या घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहू द्या असं म्हणून आपल्याला त्या फोटोची पूजा करून घ्यायची आहे. त्यांना फूल वगैरे अर्पण करायचं आहे. आता ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची स्थापना केली आहे त्या धन्वंतरीची जी पूजा आहे ती प्रदोष काळामध्ये आपल्याला करायची असते. म्हणजे धन्वंतरीची जी पूजा आहे 18 तारखेला शनिवारच्या दिवशी करायची आहे. तर प्रदोष काळ म्हणजे 7 साडेसात ह्या वेळेमध्ये पंचांगानुसार 7:16 ही पूजा करायची. तर 8 ते 8 म्हणजे 8 वाजेला 8:20 तुम्ही या वेळेमध्ये तुम्ही कधी पण पूजा करू शकता धन्वंतरी देवांची. या पूजेचं फळ तुम्हाला तात्काळ मिळण्यासाठी ह्या वेळेमध्ये पंचांगानुसार आपल्याला धन्वंतरी देवांची पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्ष तृतीयदशी तिथीला हा सण म्हणजे धनत्रयोदशी सण हा आपण साजरा करत असतो. तर ह्या दिवशी यमदेवांना सुद्धा दीपदान करण्याला खूप महत्त्व सांगितलेलं आहे. यमदेवांना दीपदान कशा पद्धतीने करावा त्याचासुद्धा व्हिडिओ मी करणार आहे, तो तुम्ही नक्कीच बघावा. कारण की धनतेरसच्या दिवशी आपण जर यमदेवांना दिवा दान केला, पिठाचा दिवा तयार करावा लागतो आणि तो आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून ठेवावा लागतो. पण त्या दिव्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे आणि तो कशा पद्धतीने प्रज्वलित करावा, कोणता मंत्र म्हणावा, ती संपूर्ण इन डिटेल माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ माझे बघत जा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल की आपल्याला यमाला दीपदान कसं करायचं आहे. यमाला जर आपण दीपदान केला तर आपल्या घरामध्ये अमृत्यू येत नाही, जे ॲक्सिडेंट वगैरे होतात ते होत नाही. यमदेवांचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो, म्हणजे त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. असं म्हटलं गेलेलं आहे शास्त्रामध्ये की यमदेवांना जर आपण दिवा लावला तर ते आपल्या घरामध्ये अशा ज्या घटना असतात त्या घडत नाहीत. त्यामुळे या दिवशी यमदेवांना दिवासुद्धा लावला गेलेला आहे. तर आपल्याला दिव्याची पूजासुद्धा करायची आहे. तर ह्या दिवशी कुबेर देवा आणि लक्ष्मी मातेची पूजेला खूप महत्त्व सांगितलेलं आहे. तर ज्या वेळेस आपण नैवेद्य म्हटलो, मी तुम्हाला नैवेद्य म्हटला की हा नैवेद्य आपल्याला पूजेच्या टायमाला ठेवायचाच आहे. हा नैवेद्य खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे
त्यानंतर गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केलेला आहे आणि आपल्या घरात ह्या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. धनतेरसच्या दिवशी गूळ आणि धणे जे असतात ते आपल्याला धन्वंतरी देवांना अर्पण करायचे असतात. तर ते त्या पूजेच्या ठिकाणी ठेवायचे असतात. म्हणजे पूजेच्या ठिकाणी ज्या वेळेस आपण ठेवतो त्यावेळेस खाली भरीव गोल करायचा आणि त्याच्यावरती वाटी ठेवून 3 वेळेस नैवेद्य समर्पयामी असा मंत्र म्हणायचा आहे आणि ती वाटी तिथं ठेवून द्यायची आहे. बघा, तुमच्या घरात जे सुगरण असतात त्याच्यात 5 प्रकारच्या वस्तू आपल्याला भरायच्या आहे. तुमच्या घरात जे असेल ते धान्य म्हणजे गहू असेल, तांदूळ असेल, ज्वारी असेल, ते 5 प्रकारचे धान्य ठेवायचे आहे ते सुगरणीने आणि त्याचे पूजा करायची आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की धनतेरसच्या दिवशी जर आपण या धान्याची पूजा केली तर आपल्या घरात वर्षानुवर्ष धनधान्याला कमतरता राहत नाही. त्यामुळे या धान्याची पूजा करायची, त्यांच्यावर एक एक तुळशीपत्र आपल्याला ठेवायचे आहे. बघा, म्हणजे धन्वंतरी देव जे आहे ते आयुर्वेदाचे देवतासुद्धा आहे. तर आपल्याला असे म्हटलं गेलेलं आहे की त्यासाठी आपल्याला काय करायचं, जे मी तुम्हाला वस्तू सांगणार आहे त्या वस्तू आपल्याला तिथं ठेवायच्या आहे. ज्या छोटी वाटीमध्ये आपल्याला तुळशीपत्र घ्यायचं आहे, त्यानंतर कडुलिंब घ्यायचं आहे. कडुलिंब आयुर्वेदिक तुळशी, कडुलिंब, दालचिनी, हळकुंड, आलं, इलायची, लवंग, काळी मिरी आयुर्वेदिकमध्ये ठेवलं गेलेलं आहे. म्हणजे ते आयुर्वेदिकचे देवता मानले आहे म्हणून ते तिथं ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे.